नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली ग्रामपंचायतीच्या तीन घंटा गाड्यांचे लोकार्पण. जिल्ह्यातील ग्रामपंचायत क्षेत्रात लोकसंख्येने मोठे असलेल्या कोडोली गावातील दैनंदिन कचरा देखील मोठ्या प्रमाणात निघत असतो. गावातील रोजचा सुमारे सात मॅट्रिक टन निघणारा कचरा घंटा गाड्यांच्या माध्यमातून वेळेत उठाव होईल, गावात स्वच्छता राहील असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केले. कोडोली ग्रामपंचायतीच्या पंधरावा वित्त आयोग सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत पंचवीस लाख रुपये खर्चून घेण्यात आलेल्या तीन घंटा गाड्यांचा लोकार्पण सोहळा गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील यांच्या उपस्थितीत आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते छत्रपती चौकात संपन्न झाला. कोडोली ग्रामपंचायत यापूर्वी ट्रॅक्टर, ट्रॉली तसेच छोट्या रिक्षातून कचरा उठाव करीत होती. त्यामुळे स्वच्छता विभागावर दिवसभर ताण होता. आता नवीन तीन घंटा गाड्या सेवेत आल्याने वेळेत कचरा व्यवस्थापन होईल असे गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील यांनी यावेळी सांगितले. कोडोलीतील नागरिकांनी ओला व सुका कचरा वेगवेगळा गोळा करून तो घंटागाडीत द्यावा. प्लास्टिक कचरा विघटन केंद्र सुरू झाले आहे, त्यामुळे प्लास्टिक मशीनद्वारे गोळा करण्यात येणार आहे. कचरा व्यवस्थापन करण्यास सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन सरपंच सुनीता केकरे, उपसरपंच मोहन पाटील यांनी केले आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.